मला वाटतंय अ, जी मालिका तुम्ही टेलिकास्ट होताना बघता त्यामध्ये असा कुठलाच पार्ट नसावा की जो निर्माता म्हणून करावा लागत नसेल.
हं, हं.
नवीन मालिका हव्या असतात.
हं.
अशा वेळी जर कशाची वानवा असेल तर ती आहे लेखकाची. मला वाटते सध्या जर कुणासाठी तर लेखकासाठीच मोठा प्लॅटफॉर्म आहे. तुम्ही चांगली कथा तुमच्याकडे असेल आणि ती मांडण्याची तुमच्याकडं जर कला असेल तर तुम्हाला अं, दारोदार फिरायची गरज नाही. मध्यंतरी एक ट्रेंड होता की टी व्ही मालिकेच्या कलाकाराला फिल्मचा प्लॅटफॉर्म नसतो.
हं, हं.
शाहरुख खान कुठून आला? आत्ता आपल्याकडे फिल्मचे किती कलाकार आहेत मराठीमध्ये की जे टी व्हीमधून आले.
हं.
मला असं वाटत नाही की टी व्हीमध्ये तुम्ही आलात म्हणजे तुम्ही फिल्मकडे जाऊ शकत नाही.
हं.
तुमचे टॅलेंट जे आहेत ना, जिथं जिथं तुम्ही दाखवू शकाल तिथून तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकता.
हं, हं.
म्हणजे ते लागिरने जे वेड लावलं लोकांना किंवा जे क्रेज होती ती मी त्यानंतर नाही बघू शकलेलो.
हं.
म्हणजे लागिरेची क्रेज वेगळीच होती.
हं.
म्हणजे सैराट आणि लागिरं असं म्हणूया.
नाही.
टी व्ही मधला लागिरं म्हणजे सैराट होतं ते. अं, नितीशला आम्हाला म, आजारी आहे, दवाखान्यात घेऊन जायचंय, त्याला कम्प्लिटली असं तोंड बांधून शितलीला अजयला मला अशा पद्धतीने डॉक्टर घेऊन जायला लागायचं. असं सगळं घ- घडत गेलं. मला वाटतंय ना आम्ही घडवलं म्हणता येणार नाही आहे, त्या प्रोजेक्टनंच घडवलं.
हं.
lagir झालं जीनच घडवलं असं मला वाटतंय.
हं, हं.
त्याला स्वतःला लागिरला lagir झालं जिला lagir झालं जी बनायचं होतं म्हणून त्यानं ते सगळं घडवून आणलं. आम्ही मग कारण मात्रच असावे असं मला वाटतं.